जय भवानी! पत्ता कड़वा है. अरे जय शाह कोण रे? अरे या जय शहाचं करायचं काय? अरे shivsena अंगार आहे.
देवी या केंद्र शासनाला सद्बुद्धी देवो यासाठी आम्ही आज माझं कुंकू माझा देश या नावाचे आंदोलन आंदोलन करत आहोत. याचा मागचा एक हेतू, पहलगाम हल्ला झाला नुकताच, रक्तरंजित कहाणी असताना देखील या राज्य केंद्र सरकारने अमित शहांच्या मुलाच्या हट्टापायी पाकिस्तानसोबत मॅच खेळणं योग्य आहे का? आणि जर हे हिंदुत्ववादी सरकार स्वतःला हिंदुत्ववादी समजून शिवसेनेला डिवचत असेल तर माझा त्यांना एक प्रश्न आहे, भाजपचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना कोणतंही इन्व्हिटेशन नसताना नवाज शरीफ पाकिस्तानचे त्यावेळचे पंतप्रधान यांचा वाढदिवस केक कापून त्यांनी साजरा केला न बोलवता. त्यामुळं आम्ही पाकिस्तानातून आल्याचे समाधान व्यक्त करत ते केक आम्ही नरेंद्र मोदींनाही पाठवतो. हे केक आहेत, हे सिंदूर आहे, हे भाजपनं हे आत्मचिंतन करावं. ज्या ज्या ठिकाणी स्क्रीन लावतील त्या त्या ठिकाणी शिवसैनिक आम्ही एकत्रित होऊन विनंती करणार. विनंतीस मान सन्मान दिला नाही तर आम्ही ते बंद पाडू.
आपण सगळा देश हळहळला. पहलगामवरती जो हल्ला केला गेला, जो पाकिस्तानच्या पाकिस्तानी हा दोषी आहे हे आपल्याला माहिती आहे. सिंदूर ऑपरेशन भारतातर्फे केलं गेलं. असं वाटलं की आता पाकिस्तान आपला दे भारत पाकिस्तानला नेस्तनाबूत करून टाकणार आहे, पण हे युद्ध थांबलं. आज परिस्थिती अशी आहे, आमच्या माता बहिणींचं सिंदूर पुसलं गेलं, कळकळ वाटली, रडला अखंड देश रडला. पण आज भारत पाकिस्तान ह्या पाकिस्तान बरोबर मॅच खेळण्याचं कारण काय? हे सत्ताधारी ह्या सरकार हे का थांबवत नाहीये? याच्यावरती बहिष्कार का घालत नाहीये? असली कसली ही मुजोरी हे चालवून घेणार नाही. या सिंदूरची किंमत आज महिला आघाडी शिवसेनेच्या वतीनं या देशाला, या शिवसेनेच्या वतीनं आज आम्ही.
अशाच नवनवीन ताज्या आणि ठळक बातम्यासाठी पाहत रहा Lokmanya news digital media channel. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर जरूर करा. धन्यवाद.